नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर भरपूर दिवसानंतर एका लॉंग व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भेटत आहे. तर आज मी घातलेली आहे सुंदर अशी पैठणी. कलर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा ह्या पैठणीचा कलर आहे आणि हा आहे पदर. साईडने मी व्हिडिओ लावते म्हणजे तुम्हाला याच्यावरचा पूर्ण लुक पाहायला भेटणार. आणि आज मी अशीच तुमच्या समोर आलेली आहे बिना मेकअपची, कारण की आज मला तुम्हाला वट पौर्णिमेच्या निमित्त एक सिंपल साधा सोबर असा मेकअप करून दाखवायचा आहे जो झटकेपट होईल. कारण की वटपौर्णिमेच्या दिवशी भरपूर सगळी कामं असतात आपल्याला, त्याच्यामुळं जेव्हा पूजेचा टाईम येतो तेव्हाच नेमकं गडबड होते. मग अशा वेळेला पटापट होणारा मेकअप मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला बाहेरचा जो आवाज येत असेल तो थोडासा इग्नोर करा. तर चला करूया आपण व्हिडिओला सुरुवात. तर मी मॉइश्चरायझर लावलेला आहे आणि मी लावणार आहे आता पहिले प्रायमर. प्रायमर याच्यासाठी लावणार आहे कारण मला इथे ओपन पोर्स आहेत भरपूर, त्याच्यामुळे हे बघा आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की इथे मला ओपन पोर्स आहे आणि उन्हाळा आहे, आता तर गरमी होत आहे. व्हिडिओ शूट करायसाठी मी फॅनसुद्धा बंद केलेला आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसात जे ओपन पोर्स आहेत ते आणखीन जास्त ओपन होतात, त्याच्यामुळं कुठलंही एक प्रायमर लावणं खूप गरजेचं आहे. जिथे जिथे तुम्हाला पोर्स आहे तिथे तिथे तुम्हाला हे प्रायमर लावायचं आहे. अगदी सिंपल आणि फास्ट होणारा असा हा मेकअप आहे. आज मी फाउंडेशन यूज करणार नाही आहे. खूप व्हिडिओमध्ये मी फाउंडेशन चा जो मेकअप असते तो सांगितलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त जो आपल्याला बीबी क्रीम किंवा सीसी क्रीम बनवायचं कसं तो सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर आज त्याच्यापेक्षा वेगळा व्हिडिओ आहे हा. तर आज मी यूज करणार आहे व्हिटॅमिन सीचं ममा अर्थचं हे जे कन्सिलर आहे ते आज फक्त मी यूज करणार आहे आणि यानेच फक्त आजचा हा मेकअप होणार आहे, कारण की हा झटकेपट होणारा मेकअप आहे. जिथे जिथे तुम्हाला असे डाग आहे आणि डोळ्याच्या खाली थोडंसं नाकावर अशा पद्धतीने तुम्हाला थोडंसं अप्लाय करून घ्यायचा आहे. ओके, आणि डोळ्यावर पण थोडंसं. आता ब्लेंडरच्या सहाय्याने हा आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर ब्लेंड करून घ्यायचा आहे.
आणि ही जी साडी आहे ती साडी मी घेतलेली आहे मीशोवरून आणि खूप सुंदर साडी आलेली आहे. हा कुठला स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. जे मी यूज करते, जे माझ्या स्किनला सूट होते त्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आणि जर कन्सिलर तुम्हाला तुमच्या स्किननुसार जे असेल, जे सूट होत असेल, जे तुम्ही यूज करत असाल तर ते कन्सिलर तुम्ही इथे यूज करू शकता. इथे मी मम्माअर्थचं केलेलं आहे. परत एकदा सांगत आहे की हे माझ्या स्किनला सूट होते म्हणून मी हे यूज केलं. तुम्ही दुसरं तुम्हाला जे सूट होते तुम्ही ते यूज करू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला लावायचं आहे कॉम्पॅक्ट पावडर. तर हे कॉम्पॅक्ट पावडर माझ्याकडे आहे आणि मी भरपूर दिवसाचं हेच यूज करत आहे आणि मला हे खूप आवडलेलं सुद्धा आहे, त्याच्यामुळे मी हेच यूज करत आहे. हां, आता याच्यानंतर तुम्हाला जर ब्लशर आवडत असेल तर तुम्ही ब्लशर लावू शकता. इथे ब्लशर ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते, इथे तुम्ही ब्लशर लावू शकता. त्याच्यानंतर त्याच्या वरच्या साईडने तुम्ही हायलायटरसुद्धा लावू शकता. मी नाही लावणार आहे कारण की आपला हा जो मेकअप आहे हा झटकेपट होणारा अगदी सिंपल असा मेकअप आहे. आता त्याच्यानंतर मी थोडंसं आयशॅडो लावणार आहे. जो तुमची साडी आहे त्या कलरचं तुम्ही लावू शकता किंवा तुमच्या साडीवर जो कलर आहे, आता या साडीवर गोल्डन कलर आहे तर मी गोल्डन कलरचं सुद्धा याच्यावर लावू शकते, बट मला गोल्डन कलरचं नाही लावायचं आहे, मला पिंकमध्ये जायचं आहे. तर ब्ल्यू कलरवर किंवा पर्पल कलरवर आपण पिंक शेडमध्ये जाऊ शकतो. आयशॅडोमध्ये सांगत आहे मी. तर मी लावणार आहे मस्तपैकी, इथे तुम्ही बघू शकता हे थोडं माझ्या साडीवर मॅचसुद्धा होईल आणि दिसणारसुद्धा छान. अगदी थोडंसं लावणार आहे मी, मी ब्रशने नाही लावत, बोटानेच लावते. आयब्रो फिल करणार आहे. जे तुमच्याकडे आयब्रो फिलर आहे त्याने तुम्ही आयब्रो फिल करा किंवा याच्याऐवजी तुम्ही जी पेन्सिल असते ती सुद्धा तुम्ही यूज करू शकता. लावून घेते. आणि तुम्ही काजळचं हवं तर लायनर सुद्धा करू शकता. मी तुम्हाला इथे लावून पण दाखवते लायनर, किंवा तुमच्याकडे जे लायनर आहे तुम्ही ते लायनर लावा. आता त्यानंतर आपल्याला लावायचं आहे लिपस्टिक. हे आहे माझ्याकडे मेबेलिनचं. तुमच्याकडे जे लिपस्टिक आहे ते तुम्ही लिपस्टिक लावा, नसेल तर एखादा मस्तपैकी लिप बाम लावा आणि झाला आपला मेकअप.
तर इथे बेस तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं नॅचरल मेकअप हे दिसतं. तर तुम्हाला जर आवडलं तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या गोड मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा, कारण की वटपौर्णिमा जवळच आहे. त्याच्यामुळं आता मी एक मस्तपैकी हेअरस्टाईल करून घेते आणि हेअरस्टाईलचा जो व्हिडिओ आहे तो मी सेपरेट टाकणार आहे, कारण की त्यामध्ये मी तुम्हाला साडीवरच्या 3 हेअरस्टाईल दाखवणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा या वटसावित्रीला तयार होऊ शकता. जर तुम्ही फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज फॉलो करायला विसरू नका. तर आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.